Good morning. तर आज आहे माझा फर्स्ट फायनल एक्झाम फर्स्ट सेमचा. तर भेटू आपण डायरेक्ट आता कॉलेजमध्ये गेल्यानंतर, बघू पेपर कसा येतो. तर कॉलेजमध्ये आल्यानंतर ना आम्ही लवकर आलो होतो, नऊचा पेपर होता. तर इथे आल्यानंतर आम्हाला म्हणतो की तुम्ही तुमचा क्लासरूम बघा आणि बघत बसा कुठे आहे. तर आम्हाला काय माहिती, आम्ही इतकं फिरलो. त्याच्यानंतर लिस्ट लागली आणि आम्ही ते लिस्ट बघायसाठी गेलो आणि ते लिस्ट आम्हाला काहीच नाही समजली. खरंच सांगतो, फर्स्ट इयरच्या स्टुडंटला थोडं समजून सांगायला पाहिजे ना. आमचा फर्स्ट फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स आहे हा. तर लिस्ट वगैरे बघितल्यानंतर मला खूप वेळ लागला समजासाठी आणि त्याच्यानंतर मला समजलं की माझा वन झिरो फोरमध्ये पेपर आहे आणि माझा फर्स्ट बेंच आहे. सिरियसली, माझे म्हणजे स्कूलमध्ये पण माझा फर्स्ट रोल नंबर होता आणि नेहमी मला फर्स्ट बेंचवर बसायला लागायचं, बस बोर्डमध्ये नव्हता. तर जाऊ दे आता, जसा होईल तसा. आणि तुम्ही जा आणि बघा मावशी वगैरे, मावशी काकाजी गेले आहे, तर तुम्ही बघा आता तिकडे काय सुरू आहे.
भाऊ, ते लयच कलाकरण बरं, पन्न्या गिन्न्या नाही जमत त्याच्यात. हे हे
तर तुम्ही पूजा बघून समजूनच जाल की हे काय आहे तर. आणि तुम्ही पूर्ण बघा, मग तुम्हाला समजतेच. आणि आप तुम्ही तोपर्यंत हे बघा, तोपर्यंत मी माझा पेपर सॉल्व करते आणि माझा पेपर झाल्यानंतर आपण भेटू.
पाहिजे बाबा चिलाय.
तसं तसं नाही, बाबा आहे, तुम्हाला ओळखू येते की कमेंटमध्ये नक्की सांगायला.
बनवत बनवत आणायला लागतं. आता असं असं पाणी शिपड मन प्रेत असते प्रेत असते अस्मत हरिभजनजी मोलकर मोकलकर नामने कश्यपी गोत्र पंच इमाम गंगे यमुनेचे गोदावर नभाशिन.
तर आता फायनली आमचा पेपर वगैरे झाला आहे आणि पहिला पेपर होता म्हणून इझी वाटला का ते तर नाही माहिती, कारण अभ्यास झाला होता म्हणून. बट आता बघू की बाकीचे पेपर कसे जातात तर. आणि आता मी डायरेक्ट घरी जाणार आहे आणि घरी जाऊन आरामात मोबाईल वगैरे बघत बसेल, कारण पेपर दोनला आहे.
कसा गेला?
अगं वाटत नाही ना.
तू सांग पहिले कसा गेला पेपर? चांगला गेला, पण आहे ना असं वाटून राहिलं का बा कमी भेटणार आहे, कारण की सगळं मतानच लिहिलं आहे ना त्याने. मला मॅथ्सची टेन्शन आहे फक्त. मॅथ्स मॅथ्स मला मॅथ्स टेन्शन आहे. चलो.
आता मी घरी आली आहे आणि मी मावशीला फोन लावला होता, तर मावशी म्हणाली की जस्ट पूजा स्टार्ट झाली होती, म्हणजे मी पेपर ऑलमोस्ट अर्धा वगैरे झाला असेल तेव्हा. तर आता मी काही नाही करणार आहे, मस्त आरामात बसून राहील, मोबाईल बघेल किंवा मावशी काकाजीची येण्याची वाट पण बघायला लागेल. आणि तिकडची पूजा आता पण सुरू आहे, तर तुम्ही जा आणि ती पूजा वगैरे बघा, कारण मला तर आता बघायला भेटणार नाही. तर तुम्ही जा आणि मस्त पूजा वगैरे बघा आणि पूजा बघून झाल्यानंतर आपण भेटू.
आता मी जेवण करते आणि जितकं पण वर्क आहे ते करून घेईन, लाईक एडिटिंग वगैरे करून घेते. डुग्गू नसल्यामुळे डुग्गू खूप आवाज करते ना, खूप त्रास होतो एडिटिंगला. इकडे कोण चालली मी? तर भेटू आपण नंतर.
बरं चाल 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 आपण चाल बरं, चाल ना तर.
मग त्यांनी सोडायचं दोन्ही. हा हा घ्यायचा तुझ्यापाशी, हा घ्या तुमच्यापाशी, याला नदी घेऊन आणायचं परत परत धुवून आणायचं तिच्यासोबत घ्या.
हा असे कपडे घालूनच. हा का कपडे काढून
लवकर लवकर या थोडं. ते पड्या देऊन द्या माझ्याकडे.
त्याले पकडून ऐ तू अशा पकडून कशील दाखव जम.
मावशी घरी आल्यानंतर ना मी आंघोळसाठी पाणी वगैरे ठेवलं होतं. <clears throat> मावशीने आंघोळ वगैरे केली आणि पटकन पूजा करायला बसली, कारण आज पहिला गुरुवार आहे. तर इथे मावशी पूजा करत आहे आणि मी तुम्हाला पूजा झाल्यानंतर दाखवेल.
चल घे आरती घे, ये उभी. अरे बापरे, कापूर लावायला
कट्टी.
कापूर.
लावायचं आहे का तिथं? दिवा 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 आहे का तिथं?
नाही. तर आजसाठी बस इतकंच. भेटू आपण उद्या. Good night. कारण माझे पेपर आहे तर. हां, आणि एक गोष्ट, उद्या परवा आणि डायरेक्ट तीन तारखेला आता व्लॉगिंग तो तर माझा पेपर राहील त्या दिवशी. तर भेटू आपण नंतर.